हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपला ब्लॉग खूप दिवसांनी येतो आहे आणि जसं की आता घटस्थापना झालेली आहे, नवरात्रीची सगळी साफसफाई झालेली आहे, पण माझी राहिली होती कारण मी दोन दिवस गावाकडे गेले होते तिथली साफसफाई करण्यासाठी आणि घटस्थापना करण्यासाठी. त्याच्यानंतर आल्यावरती एवढा जास्त पसारा पडला होता माझा की देवघर स्वच्छ करायचं राहिलं होतं. जे तांब्या पितळेचे जे भांडे होते ना, चांदीचे वगैरे, ते सगळे घासायचे राहिले होते, जे गणपतीमध्ये यूज केले होते आणि तसंच बॅ एका पिशवीत भरून ठेवले होते. त्यानंतरून जे देवघर होतं ना त्यामध्ये रांगोळी वगैरे सगळं माझं अस्ताव्यस्त सगळा पसारा झाला होता. मग कालचा पूर्ण दिवस माझा तो पसारा आवरण्यात गेला होता आणि आजचा पूर्ण दिवस बाकीचा राडा आवरायचा होता, कारण जे डेकोरेशनचं सामान होतं ना ते मी एका बॅगमध्ये भरून तसंच टा ठेवलं होतं. आणि दोन रूममध्ये एवढे जास्त कपडे झाले होते, जाताना जे गडी घातले होते, गावावरून आल्यानंतरचे कपडे आणि भिजलेले, गावाकडं खूप जास्त पाऊस होता त्यामुळे माझ्या दोन्ही रूम गच्च भरल्या होत्या कपड्यांनी. आणि कपाट माझे आवरायचे राहिले होते, ते जाताना मी ठेवले होते तसेच बांधून, तर ते सुद्धा होतं मला आवरायचं. आणि आज मला काही करून पाच वाजे सहा वाजेपर्यंत तरी सगळं काम आज कंप्लीट करायचं होतं. कारण आजपासून पाऊस नव्हता तर म्हटलं चला दांडिया खेळायला जाऊया, कारण तीन दिवस झाले होते तरी मी गेले नव्हते, कारण दोन दिवस माझ्या गावाला गेले होते. आणि त्याच्यानंतर आल्यावरती एक दिवस राडा काढण्यात गेला होता आणि कालच्या दिवशीसुद्धा माझा पूर्ण दिवस राडा काढण्यात गेला होता. पण मला आज काही करून जायचंच होतं दांडिया खेळायला, कारण आज पाऊस नव्हता त्याच्यामुळं. मग मी तर सकाळी युगचा टिफिन आणि स्वयंपाक वगैरे करून घेतला. दोन दिवसाचे जे कपडे होते ना ते धुवून घेतले, कारण बाहेर छान असं ऊन पडलं होतं, म्हटलं वाळून जातील. मग मी त्याच्यानंतर इथे सगळ्या किचन कट्ट्यावरचा सगळा पसारा आवरून घेतला आणि किचन कट्ट्यावरचा पसारा आवरल्यानंतर मग मला ते डेकोरेशनचं जे सामान होतं ना ते सगळं ठेवायचं होतं. मग इथं मी पितळ्याची फक्त माझी एक समई राहिली होती घासायची कालच्या भांड्यांमध्ये, तर तीसुद्धा मी छान अशी अगोदर ताराच्या घासण्याने व्यवस्थित स्वच्छ घासून घेतली. जे तेलकट होते ते गरम पाण्यामध्ये मी अगोदर भिजवलं होतं. त्यानंतर गोदाजल आणि पितांबर भैया पावडर जी असते ना आपली ती वापरली होती. आणि त्या दोन पावडर म्हणजे त्या दोन म्हणजे भैया पावडर आणि ते दुसरी एक पावडर होती ती यूज करून मी छान अशी पितांबरीनी समय घासून घेतली आणि ठेवली उन्हावरती सुकवायला खिडकीमध्ये. त्यानंतर इथे भांड्या झाल्यानंतर मग मी कपडे आवरायला घेणार. तर सांगायचा मुद्दा हा आहे की मी इतकं म्हणजे इतकं स्वतःला गुंतवून घेतलेलं आहे ना ह्या घरामध्ये, म्हणजे जिथं जाईन तिथं जिथं जाईन तिथं आपलं काम करत राहणे. माझं ना तोंडापेक्षा जास्त हात चालतात आणि हे सगळ्यांना माहिती आहे. माझं तोंड जास्त चालत नाही पण माझे हात जास्त जास्त चालतात. माझी तब्येत जरी बारीक असली ना तरी मला म्हणजे एकदम घर स्वच्छ आणि टापटीप लागतं. सगळे मला म्हणतात तुझ्याकडे एवढी एनर्जी कुठून येते, तर माझ्याकडे एवढी जास्त एनर्जी माझ्या आईकडून येते, माझ्या मम्मीकडूनच येते. तीसुद्धा खूप जास्त काम करत असते, सगळं घरातलं स्वच्छ टापटीप जिथल्या तिथं काम करते, कधीच कोणाची वाट बघत नाही कामासाठी. जेवढं होतं तेवढं आपलं करत राहायचं. सेम अगदी तसंच माझं आहे. दोन मुलांना सांभाळून मी संपूर्ण घर सगळं क्लीन आणि सगळं जागच्या जागी ठेवत असते. इतर गोष्टीसुद्धा माझ्या पाठीमागं खूप असतात की इकडं जा तिकडं जा, सगळ्यांचं कर, हे कर ते कर, आलेल्या पाहुण्यांचं वगैरे सगळं कर. तर सगळं मी करते, कारण मला तोंडापेक्षा जास्त हात चालवायला आवडतात आणि हा जन्म आपल्याला पुन्हा नाही आहे, त्याच्यामुळं मला असं कधी कोणाला दुखवू वाटत नाही. जे लोक माझा अपमान करतात, मला दुखवतात, त्याचा त्रास काय असतो हे मला माहिती आहे, म्हणून मी तो इतरांना कधीच देत नाही. माझ्यामुळे दुसऱ्यांच्या डोळ्यात कधीच पाणी यावं असं मला वाटत नाही किंवा ते थोडंसुद्धा हर्ट व्हावेत असं सुद्धा मला कधी वाटत नाही. कारण मी जसं की म्हटलं ना, जे लोक म्हणजे काही लोक जे वागतात ना त्याचा मला खूप जास्त त्रास होतो आणि मला खूप वाईट वाटतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी असं वागू नये की ज्याच्यामुळे दुसऱ्यांना हर्ट होईल किंवा दुसऱ्यांच्या डोळ्यात माझ्यासाठी माझ्यामुळं पाणी येईन, वाईट गोष्टींसाठी तरी नाही. आपल्या म्हणजे आपण असं वागतो ह्याच्यासाठी आनंदाश्रू येणं वेगळं आणि आपण वाईट वागतोय म्हणून दुसऱ्यांच्या डोळ्यात पाणी येणं ह्यामध्ये खूप जास्त फरक आहे. त्यामुळे मला ते नाही आवडत. जरी इतर लोक जरी वागत असले ना तरी मला खूप जास्त वाईट वाटतं, ते कुणासोबत का वागणार तसं, तर मला अजिबात आवडत नाही तसं वागायला. आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी तसंच राहावं, एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला समजून घ्यावं आणि एखादी गोष्ट आपल्याला पटत नसेल तर तिथं स्टॉप होणं गरजेचं आहे, कारण त्यांच्या आणि आपल्या वयामध्ये खूप फरक असतो. त्यामुळं त्यांच्या जागी आपण नाही राहू शकत. ज्याला त्याला म्हणतात ना, जे स म्हणजे ज्याचं जळतं त्यालाच कळतं, तशी ती गत असते. त्यामुळं आपण आपल्या जागेवरती व्यवस्थित राहून आपल्याला जे करायचं आहे ना ते करत राहायचं आणि आपलं मन गुंतवत राहायचं त्यामध्ये. म्हणून जास्त काही लोड घ्यायचा नाही आणि कोणाचं वाईट वाटून घ्यायचं नाही. आयुष्य एकदाच आहे. जर व्यक्ती दिसायला वेगळे असतील ना तर त्यांचे विचार आणि बोलणं सगळंच वेगळं राहणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही हा नका विचार करत बसू की तो मला असं बोलला तसं बोलला, लगेच सोडून द्या ना जाग्यावरती गोष्टी, तरच आपलं आयुष्य सुखद होणार आहे. कारण जर आपण त्या गोष्टी लावून धरल्या ना तर खूप म्हणजे वाईट पण वाटतं आणि आपल्या वाईट वाटण्यामुळे इतर म्हणजे घरात पण सगळ्या व्यक्तींना वाईट वाटतं. आणि एक व्यक्ती दुःखी असेल ना तर सगळं घर दुःखी राहतं आणि एक स्त्री हसत असली ना तर सगळी लोकं हसत असतात. पण आपण थोडं सहन करायला शिकलं पाहिजे. जर लोकं जसं आपल्याला बोलतात ना सेम आपण अगदी तसंच बोलणं का गरजेचं आहे, जसं बोलूच नाही ना, असं मला वाटतं.
तर इथं माझी अजून बरीचशी कामं राहिली होती आणि सावी झोपली होती म्हणून माझं होत होतं. पण आता ती नुकतीच मला आवाज येत होता तिचा, यायलाच लागली होती ती. तर ती युगची लुडबुड लुडबुड चालली होती, कारण हे मुलं मध्ये मध्ये असले ना तर हे काढ ते काढ असं ते करतच राहणार होते. आणि त्यात त्यांना काही काही नवीन नवीन गोष्टी दिसत होत्या. मग आम्ही बलून वगैरे घे, कुठे हे घे ते घे. त्यानंतर मी लाईटच्या माळा होत्या ना ते लाईटिंग चेक करून घेतली. युगला सांगितलं ते चेक कर, जर असं व्यवस्थित तर ठेवायला, नाही तर फेकून द्यायला. कारण माझा इतका पसारा झाला होता ना बेकार, कारण मला असं टेन्शन येत होतं की उद्या जर घरी कोण आलं ना तर ते म्हणून किती राडा आहे ह्यांच्या घरात, किती पसारा आहे. इवन माझ्या घरी कोणी पण आलं की म्हणत नाही कधीच की तुझी दोन मुलं आहेत आणि तुमच्या घरात एवढा पसारा असतो. मला बिलकुल आवडत नाही. एक वेळ मला जेवण नसलं तरी चालेल, मी एक टाईमच जेवण करेन संध्याकाळी डायरेक्ट, पण दिवसभर मी आज पसारा आवरण्यात स्वतःला झोकून घेतलं होतं, कारण मला आज काही करून सहा सात वाजेपर्यंत सगळं कंप्लीट करायचं होतं. हे समोरचे जे दोन कपाट आहेत ते पूर्ण मला आवरायचे होते. त्यामधले कपडे वगैरे सगळे काढून मला पूर्ण ते स्वच्छ क्लीन करून पुसून सगळ्या कपड्यांच्या घडी वगैरे घालून व्यवस्थित सगळं ठेवायचं होतं. इथला सगळा पसारा आवरल्यानंतर त्यानंतर जे पितळेचे भांडे वगैरे जे होते ते सुद्धा मी सगळं स्वच्छ घासून पुसून बेडमध्ये ठेवलं होतं, कारण ते आता मला दिवाळीतच यूज करायचं होतं. कारण आता जे नवरात्रामधली जी पूजा होती ना त्याच्यासमोर मी जो दिवा लावला होता तोच कंटिन्यू लावणार होते. आणि जसं की तुम तुम्हाला माहितीच असेल की आमच्या घरी म्हणजे गावच्या घरी सासूबाईंच्या घरी तिकडं घट बसवले जातात, इथं नसतात, गावाला असतात घरी. तर मी जशी पूजा मांडलेली आहे ना ती तुम्हाला मी पुढं दाखवणारच आहे सगळी स्वच्छता झाल्यानंतर. त्याच्यानंतर इथं सावूची मग माझ्या मध्ये मध्ये लुडबुड चालली होती. त्याच्यानंतर इथं सगळ्या बॅगमध्ये मी वेगळे वेगळे पॅकिंग करून फायनली ह्या बॉक्समध्ये सगळं भरून ठेवलं. त्यानंतर इथं जे गणपतीमधले जे रेड कलरचे फुलं होते ना ते सुद्धा एक पिशवीत मावले नव्हते, तर ते सुद्धा मी तसंच फेकलं होतं आतमध्ये सगळं. ते सुद्धा मी दोन पिशव्यांमध्ये व्यवस्थित पॅक करून ते बॉक्समध्ये ठेवलं झाकून वगैरे. त्याच्यानंतर हाच पूर्ण ड्रॉवर आहे ना तो मी रे जे रोजचे आपले डेली यूजचे कपडे असतात ना ते यामध्ये सगळे ठेवलेले आहेत, टॉवेल्स वगैरे जे काही ते असतं ना ते सगळं. तर हा सुद्धा मी ड्रॉवर हातासारखं सगळं आवरून घेतला. साऊला एक बलून फुगवून दिला, त्यामध्ये माझा किती वेळ गेला असेल, कारण ह्यांची मध्ये मध्ये लुडबुड असले ना की कामच होत नाहीत. त्यानंतर इथं मी फायनली इथला सगळा कचरा अगोदर काढून घेणार होते, जे फुटलेले होते ना, जे आपण धनलक्ष्मीला जे आणतो ना ते छोटेसे काय बोलतात त्याला ते लोटके काहीतरी म्हणतात ते, ते मी घेतले होते आणि ते फुटले होते म्हणून म्हटलं चला आता हे टाकून देऊया, कारण ह्या वर्षी नवीन आणूया म्हटलं. त्याच्यानंतर इथलं सगळं क्लीन केल्यानंतर मग पुन्हा तो मी ड्रॉवर काढला, त्या ड्रॉवरमधलं सगळं क्लीन करून घेतले, कपडे वगैरे जे डेली यूजचे होते ते ठेवले. त्याच्यानंतर ह्या रूममध्ये गेले आणि तुम्हाला दिसतच असेल सगळीकडे कपडे पडले होते. माझं असं डोकं हँग झालं होतं, कारण मला युगचं कपाट आवडून त्याच्या शेजारचं सगळं कपाट आवरायचं होतं. आणि पूर्ण ही रूम मी सगळी क्लीन करून घेतली. ह्या दोन बॅगेतले आणि जे साईडचं ते तुम्हाला दिसत आहे ना, काय म्हणतात त्याला, लॉन्ड्री लॉन्ड्री बॅग वगैरे जे असं असतं ते काय म्हणतात ते मला एवढं माहिती नाही ते. तर त्यामध्ये मी या दोनमध्ये सगळे कपडे धुवायचे ठेवले होते. समोर ह्यांचे सगळे एका बॅगमध्ये भरून इस्त्रीचे कपडे ठेवले होते. आणि फायनली मी घर सगळं क्लीन केलं होतं, स्वच्छ पुसलं होतं, फरशी वगैरे सगळी पुसून घेतली, पोर्च, हॉल, ती छोटी बेडरूम, डायनिंग हॉल स्वच्छ क्लीन करून घेतला सगळा. हिथलीसुद्धा फरशी पुसली, किचनमधली पुसली, बेडरूम पुसला, परत जो लॉन्ड्री एरिया होता तो सगळा स्वच्छ क्लीन करून घेतला, किचन कट्टा वगैरे सगळं माझं ऑल सगळं क्लीन झालं होतं. साडेपाच वाजता माझं सगळं काम झालं होतं घरातलं. त्याच्यानंतर मग मी मस्त असा चहा करून पिले एक कप, कारण मी इतकी दमले होते, माझं सगळं अंग दुखायला लागलं होतं हातन ते, कारण मला आज एका दिवसामध्ये सगळं हे कंप्लीट करायचं होतं. त्यानंतर मी सुंदर अशी द दिवा लावला देवापाशी आणि ही मूर्ती आहे ना मी नवरात्रामध्ये नवदुर्गाची आणली होती, खूप छान होती. माझी खूप दिवसांपासून इच्छा होती की ही मूर्ती घ्यायची आणि फायनली मी ती मूर्ती घेतली होती, कारण मला खूप जास्त आवडतं पूजा वगैरे हे सगळं करायला. आणि त्याच्यानंतर माझा होता ब्ल्यू कलर, तर मग मी छान अशी ब्ल्यू कलरची साडी घातली, रॉयल ब्ल्यू कलर आहे, म्हणजे हा ब्ल्यू नाही आहे तसा पण रॉयल ब्ल्यू कलर आहे. त्याच्यानंतर मग मी सगळं आवरून घेतलं, जेवण केलं, मुलांनी जेवण केलं आणि मग आम्ही गेलो दांडिया खेळायला सोसायटीमध्ये. अगोदर आरतीला गेलो, आरती करून आल्यानंतर मग पुन्हा आम्ही दांडिया खेळायला गेलो आणि मस्त असं आम्ही एन्जॉय केलेला आहे आज दांडिया. आणि उद्या जे आहे ना ते आम्ही सगळ्यांनी असं ठरवलेलं आहे की एकाच कलरची सगळ्यांनी साडी घेतलेली आहे, तर आम्ही सगळेजण ती साडी घालणार आहोत उद्या. म्हणजे येल्लो वगैरे नाही आहे अशी, पण धूपछावा जो कलर असतो ना तो तसा आहे, म्हणजे येल्लो पण दिसतो आणि गोल्डन पण आहे, फिरता कलर जे काही भर बरेच नाव आहेत त्याला, तर तो आम्ही उद्या कलर घालणार आहे आणि त्याचासुद्धा ब्लॉग येणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि अशाच आपले नवीन नवीन ब्लॉग येत राहतील ते बघत राहावा.
आणि तुम्ही तुमच्या सोसायटीमध्ये गरबा किंवा दांडिया खेळता का ते नक्की सांगा, कारण आज पाऊस नव्हता तर म्हटलं चला आज पाऊस नाही तर आज मला जायचंच होतं. जसं की मी तुम्हाला म्हटलं की आता पाऊस बंद झालेला आहे आमच्या इकडं, तर मग तोपर्यंत आपण दांडिया एन्जॉय करून घ्यायला पाहिजे. तर जसं आम्हाला जमतंय तसं आम्ही इथं दांडिया आणि गरबा दोन्ही खेळत होतो. तर आजच्यापुरतं एवढंच, भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.